नमस्कार, मी सिने अभिनेत्री कुमुदिनी आदाटे. मैत्रिणींनो, ज्या अभिमानानं आणि ज्या स्वाभिमानानं आपण आपल्या उंबऱ्याबाहेर पडतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पारंगत झालो, त्याच्या मागे फक्त आणि फक्त एकच व्यक्तिमत्व येतं, ते म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंविषयी आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलो, त्यांच्या कथा ऐकत आलो, त्यांचे चरित्र वाचली, त्यांचं कार्य किती मोठं आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे, पण त्याची जोपासना करणं खूप गरजेचं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जर नसत्या, त्यांनी त्या काळामध्ये जर हाल अपेष्टा सहन केल्या नसत्या, तर आज आपण या पायरीवर अजिबात नसतो. त्यांच्या पदरावर पडलेलं शेण, त्या शेणाचं फक्त खत नाही झालं, तर त्या खतामध्ये अनेक वेली आल्या, त्या वेलीवर मुली फुलल्या आणि त्या प्रत्येक मुलीची फुलं झाली. हे एवढं साधं सोपं वाटणारं हे वाक्य, पण त्यामध्ये एवढा मार्मिक अर्थ आहे ना, ते म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मुलगी शिकली धर्म बाटला, इथून ते मुलगी शिकली प्रगती झाली, हे जे ब्रीदवाक्य आपण ऐकतो, या ब्रीदवाक्यामधील जो काही प्रवास आहे ते म्हणजे सावित्रीबाई फुले. आणि त्यांनी त्या काळामध्ये हे काही कष्ट झेलले, शिकवलं, पहिल्या शिक्षिका त्या, त्या जर नसत्या तर आज आपण शिकलोच नसतो आणि आज आपण चूल आणि मूल याच्या पलीकडे आपण काहीच केलं नसतं. स्त्रीला अभिमानानं बाहेर पडताच आलं नसतं. त्यामुळे या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.